Hi everyone, welcome back to my channel. तर आज आमच्या घरी बनत आहे खान्देशी स्पेशल दरबा म्हणजे दलाचे लाडू, जे की गव्हाच्या पिठीपासून बनवले जातात आणि त्याचाच आज व्हिडिओ आहे. म्हणजे आज पूर्ण लाडूची रेसिपी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता लगेच आपण रेसिपी बघूया. And good morning everyone. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये आम्ही तुम्हाला फराळाचं दाखवलं की आम्ही आचारीकडून बनवून घेतलेलं आहे आणि आता आम्ही दलाचे किंवा गरबाचे गव्हाचे लाडू करणार आहे. तर हे खान्देशी स्पेशल लाडू आहेत आणि याची पूर्ण आता प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आणि याची एक दिवस आधीची प्रोसेस अशी की हे गहू अर्धा तास पाण्यात भिजवलेले होते आणि नंतर उपसून असे कपड्यामध्ये बांधून ठेवलेले होते. आणि त्यानंतरची आता जी प्रोसेस आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्यानंतर हे गहू थोडे ओलसर सुकल्यानंतर म्हणजे रात्री जे बांधून ठेवले आहे ते सकाळी असे थोडेसे सुकायला ठेवायचे आहे आणि ओलसरच असे थोडेफार सुकल्यानंतर त्याची पिठी काढून आणायची आहे, ज्याला सोजी असे म्हणतात आणि गिरणीमध्ये वगैरे असे काढून देतात. तर रवा कमी आणि पिठी जास्त अशा प्रकारे त्याचं दळून करून आणायचं आहे. आणि अशा प्रकारे हे दळण करून आणायचं आहे आणि त्यानंतर त्याचे अशी जी बारीक चाळणी असते त्याने असंच गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली फक्त पिठी पडेल आणि अशा प्रकारचा तो रवा आहे तो रवा असा बाहेर काढला जाईल. आणि अशा प्रकारे त्याचे एकदा असं चाळून घेतल्यानंतर परत त्याला दुसऱ्या वेळेस चाळायचं आहे, जेणेकरून उरलेली जी पिठी आहे ती सुद्धा निघून जाईल आणि जो कोंडा आहे तो असा बाहेर होईल. आणि अशा प्रकारे दोन चाळणांनी अशी पिठी निघालेली आहे आणि आता याचा आता लाडू करायचे आहे. तर त्याची पुढची प्रोसेस जी आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यानंतर ती जी पिठी आपण केली होती त्याचा आता तूप गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याचा तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
भाजून घ्यायचं.
तर तुपामध्ये ते सर्व पीठ भाजून घ्यायचं आहे. तर आमचे जे गहू होते ते आम्ही दोन किलो ओलवले होते आणि त्याच्यासाठी आता अर्धा किलो जवळपास तूप घेतलेलं आहे आणि आता ते मस्त छान त्याच्यामध्ये भाजून ते पिठी घ्यायची आहे. तर एक साथ हे जे दोन किलो पीठ आहे ते भाजले जात नाही, तर पहिले आम्ही छान असं जे हा अर्धा अर्ध पीठ केलेलं आहे आणि त्याच्यासोबत समजा अर्धा किलो तुपामधलं पावशेर तूप जे आहे ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मस्त आता हे पहिलं जे पीठ आहे जे ते एक भाग त्याचा चांगला भाजून घेत आहे आणि दुसरा भाग जो आहे त्याच्यामध्ये उरलेलं जे पावशेराचं तूप आहे ते टाकून परत भाजून घ्यायचं आहे. तर म्हणजे जी पिठी आहे ती दोनदा करून भाजायची आहे, जेणेकरून ते चांगली भाजल्या जाईल.
आणि तुम्ही बघू शकता कसा त्या पिठीचा रंग बदलत आहे. तर छान असं बदामी रंग त्याचा झालेला आहे आणि त्याला अजूनही असं छान पूर्ण जेवढं काही पांढरं थोडं पिठी दिसते आहे ते पूर्ण अशी बदामी कलरची होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर साधारणतः आपल्याला हे दोन किलोचे जर लाडू करायचे असेल तर गहू गहूचं जे माप आहे ते थोडंसं शिल्लक टाकायचं आहे, तेव्हा ती पिठी दोन किलोची पडते. आणि आम्ही पण दोन किलोच्या थोडेसे वर गहू घेतले होते आणि दोन किलोच्या गहू म्हणजे दोन आणि वरती पावशेरच्या गव्हाच्या मापाला अर्धा किलोचं तूप आपल्याला लागणार आहे. तर गावरान तुपात हे लाडू करतात आणि त्याचे हे लाडू छान लागतात. आणि अशा प्रकारे बघा ती पिठी भाजल्या गेलेली आहे आणि जसं जसं ती पिठी भाजल्या जाते तसं तसं त्याचं एकत्रित असं ते होते. आणि आणि तुम्ही बघू शकता बदामी कलरमध्ये सर्व जी पिठी आहे ती कशी छान भाजल्या गेलेली आहे. तर पिठी भाजताना ही पिठी अशा कलरमध्ये एकजीव अशी झाली पाहिजे तेव्हाच ते लाडू छान होतात. जर पिठी कच्ची राहिली तर लाडूसुद्धा कच्चे लागतात. तर त्यासाठी पिठी भाजताना ही काळजी घेतली पाहिजे की पूर्ण जी पिठी आहे ती एकसारखी छान एका कलरमध्ये एकजीव अशी भाजल्या गेली पाहिजे. आणि आता ही पहिली पिठी भाजल्यानंतर आता दुसऱ्या पिठीसाठी जे तूप होतं उरलेलं ते तूप गरम करायला ठेवायचं आहे. उरलेली जी पिठी आहे ती सुद्धा ह्याच अशा कलरमध्ये अशी जी पहिली पिठी भाजली त्याप्रमाणे भाजून घ्यायची आहे. आता ती पिठी जी आपण भाजून ठेवली होती ती एक दिवस किंवा दोन दिवस तुम्ही ठेवू शकता, त्यामुळे त्याला तूप पण सुटतं आणि लाडू पण पांढरे येतात. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये साखर घ्यायची आहे. तर साखरेची पिठी साखर करायची आहे, त्यात वेलदोडे वगैरे टाकलेले आहे. आणि दोन किलो गहूला अंदाजे एक किंवा सव्वा दीड किलो साखर तुम्ही घेऊ शकता. जर जास्त तुम्हाला गोड लागेल तर दीड आणि फिकी असेल तर तुम्ही सव्वा किलो साखर घेऊ शकता. तर मी पण आता ही पिठी करून घेत आहे आणि त्यानंतर लाडूची पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आता आम्ही सुद्धा ती पिठी साखर अशी केलेली आहे आणि आता त्या लाडूचं जे पीठ आहे त्यामध्ये ॲड करत आहे. त्या आणि अशा प्रकारे ही सर्व साखर आता लाडूच्या पिठामध्ये म्हणजे जी लाडूची पिठी केली आहे भाजून ठेवली आहे त्याच्यामध्ये आम्ही आता कालवत आहे. आणि साखर कालवल्यानंतर अशा प्रकारे हे जे पीठ आहे हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं तूपही सुटेल आणि त्याचा जो रंग आहे तो सुद्धा अजून पांढरा होईल. तर ही जी पिठी होती ही आम्ही काल भाजली होती आणि ती तशीच ठेवली होती आणि आज आता त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या पिठीचा कलर आता किती चेंज झालेला आहे की काल जसा तो असा बदामी दिसत होतो आज पूर्ण असा पांढरट असा वाटत आहे.
टाकली बेटा.
आणि त्यानंतर अशी मस्त पिठी घासल्यानंतर आणि ते असे एकत्रित झाल्यानंतर त्याचे आता लाडू बांधून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे आता आम्ही लाडू करतोय. आणि तुम्ही बघू शकता लाडूचा रंग हा किती असा पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि अशा प्रकारे आम्ही लाडू केलेले आहेत. आणि तुम्हाला आमचा हा लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असतील किंवा तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर नक्कीच चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.